नमस्कार मित्रांनो, कोकणातील अशा निसर्गमय वातावरणात तुमचं स्वागत आहे. आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे की जसं की आता सगळीकडेच महाराष्ट्रावर पूर्ण गणपती असतात, तर कोकणातले मोस्ट गणपती बोलले तर खूप वेगळेच असतात, म्हणजे आनंद खूप डबल टिबल चौबल असतो. सो आता आपली पू नेहमी पूजा होती तर पूजेला दुर्वा लागतात, तर कोकणातला माणूस दुर्वा कुठून आणतो तर त्याच्यावरती दाखवतो तुम्हाला. मला तिथं मामा आलेत, तर बघूया मामा कसं, आणि म्हणजे इन शॉर्ट कंटेंट काय असणार की कोकणातला माणूस दुर्वा कुठून आणतो, कशा प्रकारे आणतो ते. तर without any wasting time let start की कोकणातला माणूस हे बघा. आणि निसर्ग तर बघा यार, खतरनाक फुल फुल क्रेझी निसर्ग आहे. बरोबर मी शेतात शेताच्या मधोमध आहे आणि हे असं वातावरण. टन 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 टाडान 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 टन टाडान टन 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 टाडान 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 ton. So let's begin the video. आत्ता तुम्हाला दाखवतो मी गणपतीसाठी कोकणातली माणसं दुर्वा कशा आणतात. तर तिथे मामा आहेत आणि कोकणातलं निसर्गमय असं मनाला वेड लावणारं असं वातावरण आहे. आत्ता सकाळ झाले, सो झोपून उठलो आहे. रात्री भजन, कोळी नाच वगैरे ओढून ओढून घशाचा आवाज बसलेला आहे, त्याच्यामुळे जरा आवाज घोगरा येईल आणि तसंही माझा आवाज खूप जाड आहे. तर आपण बघूया मामांच्या, आणि मामा असे आहेत ना की त्यांचा स्वभाव असा आहे की ते हसून खेळून असतात. सो त्यांच्यासोबत आपल्याला टॉकिंग टॉकिंग करायला खूप मजा येणार आहे. सो आपण इकडून जाऊया. इथून असा उतरलो, आपली कोकणातली सगळ्यात मोस्ट पॉप्युलर चप्पल पॅरागॉन. आम्ही पर्यात उतरलो, पर्यातनं जरासं वरती आलो आणि ही असं तर गवत वगैरे आहे इकडे बांधायला, साडी वगैरे लावली पाणी जाऊ नये म्हणून. Because आहे ना, आता हे पाणी का लावले ह्याच्या मागं पण कारण आहे. अरे सॉरी, पाणी का लावले नाही, साडी का लावले ह्याच्यामागे कारण आहे. पण ॲक्च्युली यातला कंटेंट आहे आपल्या मामांचा, म्हणजे कोकणातली माणसं दुर्वा कुठे आणतात, कसं आणतात. तर आपण थांबा थोडक्यात आधी आईच्या वरती बघा, सगळे पर्याला तिकडे, पर्याला सॉरी सर्व बांधायला तुम्हाला दुर्वा जमवताना दिसतील. ती आई आहे, ती काकी आहे, व तिकडे मामा आहे, तिकडे पण वरती असतात. कारण काय ना, ही जी पूर्ण शेतजमीन आहे ना, तिच्या बांधाला दुर्वा मोस्टली खूप असतात. त्या वाटीला तर आहेत ना, त्या वाटीला तिकडे खूप असतात. सर तो तिकडे ते इकडे पण आहे, गवत पण आहे जास्त. बट जसं बोलतात ना, जे आपल्याला पाहिजे असते ते जास्त येत नाही आणि जे नको असतं ते जास्त येतं. जसं की गवत आणि दुर्वांचं कम्पॅरिझन केलं तर तर गवत खूप भेटेल तुम्हाला आणि दुर्वा कमी. तर हे फक्त दुर्वा आणि गवताच्या बाबतीत नाही, प्रत्येक जसं की चांगले माणूस बोलू शकता, वाईट माणूससुद्धा बोलू शकता, या दोघांच्या बाबतीत पण असंच आहे. अजून तुम्ही बोलू शकता की चांगल्या गोष्टी वाईट गोष्टी असं असतं. वाईट गोष्टी नेहमी चांगल्या गोष्टीपेक्षा जास्त असतात. तर ते आपल्याला फाइंड करता आलं पाहिजे की चांगली गोष्ट काय, वाईट गोष्ट काय. आईच्या गावात भाताला पण हे आले बघा, हे बघा भात पण पसवलं आहे. हे बघा काय काय पसवलं आहे, काय काय पसवायचं बाकी आहे. तर अशा प्रकारे वातावरण आहे असं. मामा उलटे फिरलेत, मला वाटते त्यांना तिकडपर्यंत नाही भेटलं. हवे ते खड्डा आहे मध्येच, तिथून पाणी जि जिरपतंय, आवाज येते बघा त्याचा. हे इकडे पण येत आहे, हे इकडे दिसतंय आपला.
का मामा कुठं
फिरतोस कुठं?
फिरतोय तुमच्या मागणं? काय करता? आमचा शेतबीत कापाय पाल, आमचा शेतबीत कापाय पाल आणि न्याल घरात.
याला महादेव शेतात ना कुठे फिरतोय?
हे तुमच्या मागणं चालू
हां, काय सांगतोयस मला?
बघतो म्हटलं मामा काय आमचा भात बीत कापून नेतील, म्हणतील बबलू असतो मुंबईला, लक्ष लक्ष नाही त्याचं गावाला.
अ, भात बघायला आलो,
भात बघा काय कुठला कुठला भात केला तो तो हां बरं बरं बरं. आता दुर्वा आणतो का काय
दुर्वाच बघायला आलो तो.
गावल्या?
कुठे ह्या बघ.
एवढ्याच ह्या बांधाला इकडे जास्त नाही आहेत.
नाही, तू कुठं आणतो?
मी तुमच्यासोबत आलो असंच काय करतो तो बघाया.
पसावली सगळी भात.
होय पसावली हो, तुमचा पण पसावला तो काय?
होय.
कुठला आहे तो?
हां, साधना
कुठला आहे? कुठला? राजमा?
साधना.
साजना?
हम्म.
साजना.
हो.
ह्याला गाणे विण्याची नावा जो भाताला नाही, पण सगळ्यात मोठा नाव कुठलं माहिती आहे का भाताचा? तुला काय करायचं आहे?
तुला काय करायचं?
हा मला माहितीच नव्हता की हे भाताचं नाव आहे ते. बट का लॉकडाऊनमध्ये कळलं आहे मला. अजून कुठं नाही दुर्वा भेटत तुमच्याकडं?
नाही, गवतात ते नाही गावत.
हम्म. चला व्हा पुढं, मी येतो. ठीक आहे, जरासं मारक्या मारतो इकडं.
देवाला सगळं आला.
हे अशा प्रकारे कोकणातलं वाटते बघा. समोर तिथे चवळीची पानं आहेत आणि यार शेती हिरवंगार आणि पूर्ण वरती आभाळ निळं पांढरं, किती छान वाटते यार. बट आपण बोलतो कोकण कोकण, पण कोकणात कधी मजा असते माहिती का? जेव्हा सर्व मुंबईकरी गावी येतात तेव्हाच खरी मजा असते. अदरवाईज सर्व सामसूम असतं माहिती आहे. सिरियसली बोलतोय तुम्हाला. आणि आपलं असं नसतं की फक्त चांगल्या गोष्टी दाखवायच्या, आपलं असं आहे जे रिॲलिटी ते दाखवायचा प्रयत्न करतो मी. तर काही लोकांना राग येईल की बोलतो यार असं कसं बोलतो तो कोकणाला, बट ॲक्च्युली रिॲलिटी आहे. जर तुम्ही असंच मधीच मजा आहे कोकणात, ते तुमच्यावर डिपेंड करतं की तुम्हाला मजा करताय. आता मी सिंगल जरी एकटा आलो ना तर मी एकटा मजा करण्याची दम आहे आपल्यात, सो आपण मजा करतो. बट जर असं नॉर्मल कधी कधी असं वाटतं की नाही यार काही मजा येत नाही. वा वाऱ्याची झुळूक बघा कशी येते, भात बघा कसं डोळतंय. डवळ मानाच्या मोराचा रे डवळ मानाचा, असंच काहीतरी गाणं आहे ना. मामा अजून पुढे पुढे जात आहेत. काय थांबा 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 अरे हा पाठवतो पाठवतो. आयला आपला जोर काय झाला माहिती काय, हे आर्यन आणि ह्याने के दाखवा का का किरव्या आहेत का नाही? तू मुंबईत गणपती आलास का किरव्या नाही आलास?
वसाड वसाड गेलं.
बसाडे पाना बघू का आहेत, पण मला वाटते आता इथं जमणार नाही आपल्याला. नाही मी येतो नंतर घरी आर्यन. ओके ते कुठं लिटीलात ना ढोवाला बेकार बेकार आर्यन आणि तिकडे एक आर्यन, दोघं जण होते. सो दोघं जण आणि मला कळत नाही हो काय मामा. अरे गर्दला आला होता का किरव्या पकडायला आला होता? सॉरी गर्दला आला का गणपतीला आला होता? मग तुम्ही नाही गर्द लावत?
नाही रे, नाही नाही
हा लावायचं ना तुम्ही? नाही म्हणतात मामा.
नाही.
तर अशा प्रकारे बघितलं की कोकणात आहे ना गणपती झाले की खेकड्यांचा खूप क्रेज असतो, कारण गणपतीत आपण नॉनव्हेज खात नाही. सो गणपती झाले की लोक मग किरव्या खायला लागतात. तसेच प्रकारे आर्यन गेला होता आता की कुठे वाट मामा, चला तुम्ही चला मी तिकडेच येतोय.
काय झालं? कुठे? आमच्याकडे?
चढा, आपल्याला माहिती आहे ना तुम्हाला आपली फेरी तिकडे असते, तर तिकडे चाललोय. तर अशा प्रकारे असतात कोकणातील हे असं खेकडे पकडण्याची पद्धत.